बंधूंनो नमस्कार. स्वातंत्र्य दिनाचा आपल्या तालुक्यातील जनतेला तसेच आदिवासी बांधवांच्या वतीने आपणा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं एका प्रश्नावर आता गांभीर्यानं गेले अनेक वर्ष आम्ही हिरडा फॅक्टरीसाठी मी स्वतः या कारखान्याचे अध्यक्ष यांना रा नारायणराव राणेकडं काळू शेवचंद्यांना मी घेऊन गेलो होतो. मी स्वखर्चाने दिल्लीमध्ये प्रयत्न केले, राज्याच्या आदिवासी विकास मंत्र्यांकडे प्रयत्न केले, परंतु पुन्हा कृष्णराव मुंडे यांच्या पुण्यतिथीला या तालुक्याचे विद्यमान आमदार यांच्याकडे मी सातत्याने बोललो आहे. आपण सुद्धा मीडिया त्या ठिकाणी जर रेकॉर्ड जर तपासलं तर आपल्या लक्षात येईल. खऱ्या अर्थानं हिरडा प्रकल्प हा हा राजकारणाचा वापर म्हणून आज या ठिकाणी केला जात आहे. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आमचे ने देवराव लांडे हे नेते असताना त्यांचा कुठेही फोटो लावला जात नाही. पक्षीय जर पाहिलं तर जे लोक कधी पक्षात नाही, देवराव लांडेच्या पक्षात आहे, तर त्यांना डावलून हे केलं जातं. दरवेळेला आपल्या पुढे लक्षात येईल का आदिवासी बांधवांना फक्त वापर केला जातो, निवडणूक आल्यानंतर वापर केला जातो, तशा पद्धतीनं राजकारण चालू आहे. आजही आदिवासी भागामध्ये भीषण प्रश्न निर्माण आहे. दळणवळणाच्या दृष्टीनं माझ्याच गावाला जर पाहिलं तर आजही चालता येत नाही. या पश्चिम भागातील रोज रोजंदारीसाठी लोक आजही पूर्व भागात बनकरफाटा असेल, वेगळ्या वेगळ्या विभागामध्ये या मान आदिवासी बांधव धरणं झाली त्यांना रोजगार नाही, धरणातील बुडीत बंधाऱ्याला पैसा नाही, असे अनेक प्रकल्प, दळणवळण नाही, शिक्षणासाठी एस टीची वेळेवर उपलब्धता नाही, अनेक विद्यार्थ्यांची गैरसोय निर्माण होते, असे विविध प्रश्न या ठिकाणी होतो. आणि म्हणून प्रामुख्याने आज आपण सहज चर्चांती आपण सुचवल्याप्रमाणे हिरडा प्रकल्प हा वेगळ्या पद्धतीनं विद्यमान हे आमदार यांनी दुसऱ्यांच्या सांगून ऐकून फोटो लावण्याचे प्रकार केले. हा प्रकल्प गेले काही वर्ष निधी अभावी पडून होता. मागील सरकारच्या काळामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी जवळ दीड दोन कोटी रुपये दिले, तरी तो प्रकल्प उभा राहिला नाही. साडे तेरा कोटीची आज गरज असताना आज या ठिकाणी जर पाहिले तर साडेसात कोटीच उपलब्ध झालेले आहे. आणि पुन्हा कर्ज देण्यासाठी एकमेव या जिल्ह्यामध्ये जुन्नर, खेड, आंबेगाव, मावळ प्रामुख्याने आदिवासी बहुसंख्येने मोठा आहे. ह्याच तालुक्यामध्ये पाहिलं तर एक लाख दहा नऊ हजाराच्या दरम्यान आदिवासींची संख्या आहे. मग राज्य शासनाने आता निवडणुकीच्या वेळेला हे जाहीर केल्यामुळे एक संभ्रमावस्था निर्माण होते. आदिवासी कार्यकर्त्यांना एकांना विश्वासात घेतलं जात नाही. गटातटाचं राजकारण आदिवासींमध्ये दुभागणी केली जाते, तर हे योग्य नाही. आदिवासी भागात अनेक प्रश्न आहेत, त्यामुळे नेहमीच कार्यकर्त्यांना एकत्र करून लोकप्रतिनिधींनी पूर्व भागातून येणाऱ्या विश्वासात घेतलं पाहिजे, तरच आदिवासींचे प्रश्न सुटतील असा माझा मी मनो मनोगत स्वातंत्र्य दिनानिमित्त व्यक्त करतो आणि पत्रकार महोदयांचं पुन्हा एकदा अभिनंदन करून माझ्या वाणीला पूर्णविराम.
लांडे साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
लांडे साहेब, आज पश्चिम आदिवासी भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजित पवार गट आमदार साहेबांचं किंवा अजित पवारांचं अभिनंदनाचे बॅनर लावलेले आहेत आणि कधी नव्हे तो असा एक चमत्कार घडला का त्या बॅनरमध्ये तुमचा फोटो देखील आलेला आहे.
नाही, मला तर संदीप भाऊ कुठे दिसलं नाही. गेल्या आठ दिवसापासून बॅनरबाजी होते जुन्नर तालुक्यामध्ये. तर त्या बॅनरबाजीमध्ये कुठं माझा किंवा मुंडे साहेब आमचा कुठलाही कार्यकर्त्याचा फोटो नाही आहे तुम्ही आज म्हणताय, त्याच्यामुळं मला तपासून पाहावं लागेल. परंतु बॅनर लावू लागून आणि आदरणीय
पत्रकार महोदय बसू दे, राजू बसू दे, गाजरे साहेब बसा. पत्रकार
अजितदादा प पवार साहेबांनी तर तर एस टी स्टँडला एक मोठा बॅनर लागला होता. नंतर शिवाजी पुतळ्यापाशी एक बॅनर लागला होता. आमच्या नऊ ऑगस्टला त्या बॅनरची हिडू शूटिंग झालेली आहे आणि त्या बॅनरवरती कुठल्याही प्रकारचा खरं तर माझा फोटो नाही आहे. म्हणजे मोठे मोठे बॅनर होते जुन्नर तालुक्यामध्ये, नारंगाव असेल, आळापाट असेल, इथं बरेचसे पाच पंचवीस बॅनरमध्ये माझा कुठं फोटो नाही. आज जर कुठं लागला असेल तर ते तपासून बघावं लागेल. परंतु मुंडे साहेबांनी जशी खंत व्यक्त केली अशी खंत खरं तर मी एक आदिवासी भागातला जिल्हा परिषदचा माजी अध्यक्ष आहे. आता मी सध्या अजूनही जिल्हा परिषद सदस्य म्हणून आदिवासी भागामध्ये मी तळागाळामध्ये काम करतोय. परंतु आमच्या पश्चिम भागातलं नेतृत्व जर कोणी एखादा माणूस करणार असेल आणि तो माणूस जर बॅनर तयार करणार असेल तर ती खऱ्या अर्थानं आमच्या दृष्टीने ती आमची दृष्टीने ती आमची समाजाचा तो अपमान आहे. आणि म्हणून जुन्नर तालुक्यामध्ये खरं तर काम करत असताना तुम्हा तुम्हा आम्हाला सर्व पत्रकार मित्रांनाही माहीत आहे, देवरामजी मुंडे साहेबांना आम्ही एकत्र काम करतोय आणि एकत्र काम करीत असताना आमच्या पश्चिम भागामध्ये आम्ही दोघंही एकाच पक्षामध्ये काम करून सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला देवराम मुंडे सुद्धा आज एका कैलासवासी कृष्णराव मुंडे आमदारांचे वारसदार आहेत आणि मी पण एक जिल्हा परिषदचा माजी अध्यक्ष म्हणून आम्हाला कुठल्याही प्रक्रियेमध्ये पश्चिम भागामध्ये विश्वासात घेतल्या जात नाही. त्यामुळं आमचा आदिवासी समाज खरं तर नाराज आहे.
तुमच्या पक्षातले तुमचे जे हाडवैरे असतील त्यांचा आणि तुमचा फोटो एकत्र लावलेला आहे, बाकी कोणाचे फोटो नाही आणि समस्त आदिवासी विभागाचं खाली लिहिलेले.
मला माहीत नाही साहेब, मला बघावं लागेल.
तुमची परवानगी घेऊन तुमचा फोटो लावला?
नाही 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 मला माझी काय कोणी परवानगी, मला मी फोटोच पाहिला नाही अजून. मी जे आठ दिवसापासून एस टी स्टँडला जुन्नर तालुक्यामध्ये फोटो पाहतोय संदीप भाऊ, त्या फोटोवर कुठेही बी त्या बॅनरवर माझा फोटो नाही. तुम्ही आत्ता मला प्रश्न विचारताय का तुमची परवानगी भेटला का? मला कुठं अजून तरी दिसला नाही. मी सकाळी उठल्या उठल्या साडेसात वाजता कचेरीमध्ये मुंडे साहेबांच्या मुंडे शाळेवरती आम्ही कैलासवासी कृष्णा मुंडे साहेबांच्या पुतळ्याला हार घालून आम्ही खरं तर तिथं सुरेखाताई मुंडे, कैलासवासी कृष्णा मुंडे यांची कन्या यांच्या हस्ते तो झेंडावंदन करून आम्ही कचेरीमध्ये आलो.
आत्ता बोलताना मुंडे साहेब असं म्हणाले की आदिवासी समाजामध्ये कुठेतरी गटातटाचं राजकारण आणून समाजामध्ये फूट पाडण्याचं काम केलं जातंय किंवा या हिरडा प्रकल्पाच्या आडून कोणतरी राजकारण करू पाहतंय, नेमकी काय प्रकार आहे हा सगळा?
मोरे साहेब आम्ही त्याचा शोध घेतोय. मुंडे साहेब म्हणतात ते काय चुकीचं नाही. जर माझ्यासारख्या एका जबाबदार जो माणूस राज्यमंत्र्याचा दर्जा असताना लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरत असताना कैलासवासी कृष्णा मुंडे साहेबांचं खरं तर वारसा आम्ही दोघंजण मिळून आम्ही काम करतो आदिवासी भागामध्ये. आणि जर एखादा फुरतूस माणूस जर आमच्या त्या नावाला कुठं गालबोट लागणार असेल, आमच्या समाजाचा कमीपणा कुठं करणार असेल, तर त्याची किंमत मोजावी लागेल जुन्नर तालुक्याच्या काही नेत्यांना.
गेले पाच वर्ष खरं तर देवराम लांडे फलकावर कुठेही झळकले नाहीत आणि अचानक आता दिसायला लागले, नेमकी काय आहे?
तुम्ही म्हणता आता मुंडे साहेबांना आम्ही खुलासा करू, कोणी बॅनर लावलाय, कधी लावलाय, पण बॅनरच लावायचा होता तर आठ दिवसापूर्वी जे बॅनर लागले गेले जुन्नर तालुक्यामध्ये तेव्हा का नाही माझा फोटो टाकला? तुम्ही मला आज प्रश्न विचारता का तुमचा कुठेतरी फोटो दिसतोय? माझा जर फोटो लावायचाच होता तर गेल्या आठ दहा दिवसापासून जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाच पन्नास बॅनर लावलेले आहेत. त्या बॅनरवर माझा कुठलाही कुठेही फोटो लावलेला नाही आहे. त्याचं सुद्धा कारण आम्ही शोधतोय की बुवा आमचं काय चुकलं आमचा तिथं फोटो त्या हिरडा कारखान्याच्या संदर्भामध्ये देवरामजी मुंडे साहेबांनी काळूराम शेळकंद यांना नारायण राण्यापर्यंत दिल्लीपर्यंत नेलं. मी काळूदादा असेल, मारुती शेठ असेल, यांना घेऊन मी मंत्रालयामध्ये अनेक वेळा गेलतो. आणि म्हणून काळूदादा आमचाच आहे, मारुती शेठ आमचाच आहे, त्यांच्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु आम्ही का नको बुवा, नक्की आमची काय अलर्जी आहे कुणाला काय कळत नाही. मला काळूदादाचा फो बॅनरवर फोटो लावला अभिनंदन, मारुती शेठचा लावल्याबद्दल अभिनंदन, पण माझा का नको? मी पण एक जिल्हा परिषद माझी अध्यक्ष आहे, माझा पण त्या हिरडा कारखान्यामध्ये खारीचा वाट आहे, देवरामजी मुंडे साहेबांचा पण खारीचा वाट आहे. आणि आम्हाला ते आमच्यामध्ये आता गमती जमती लावून देणाऱ्या मंडळींचं खरं तर आम्हाला दुःख आहे. तर तुम्ही आता मला प्रश्न विचारताय की तुमचा फोटो आज दिसतोय, मग दहा दिवसापूर्वी का नाही दिसला?
मी पण एक कोणीतरी एक जिल्हा परिषदचा माजी अध्यक्ष म्हणून खरं तर तालुक्यामध्ये काम करतोय, रात्रंदिवस समाजासाठी झगडतोय आणि हिरडा फॅक्टरी व्हावा ही आमची मनोमन इच्छा आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही म्हणतोय हिरडा हिरडा व्हावा. आमचं काय त्या हिरडा होण्याला जे करतील त्यांचं स्वागतच आहे, पण त्या हिरडा फॅक्टरीच्या बॅनरमध्ये आठ दहा दिवसापासून जुन्नर तालुक्यामध्ये बॅनरबाजी झळकते आणि त्या बॅनरमध्ये जिल्हा परिषदचा माजी अध्यक्षाचा फोटो नसल्यामुळे बरेचसे आदिवासी कार्यकर्ते नाराज आहेत.
देवराम शेठ, खरं तर गेली पंचवीस वर्ष तुम्ही हा संघर्ष करताय इतरांसोबत आणि आता कुठंतरी म्हणजे त्याच्यामध्ये मुंडे साहेब असतील, तुम्ही असेल, आता कुठंतरी निधी आलाय, हा प्रोजेक्ट रन होतोय, अशा वेळेस तुम्हाला जाणीवपूर्वक डावललं जातंय का?
त्याचा शोध घ्यावा लागेल. खरं तर माझी माझी ध माझी भीती का वाटते मला काय कळत नाही, कारण मी पण एक कार्यकर्ता आहे, मी त्याच पक्षामध्ये आहे. मी आदरणीय अजितदादा पवारांना मानणारा कार्यकर्ता आहे. मी आदरणीय कैलासवासी पुरुष पुरुषराव मुंडे असतील, कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेब असतील, या सर्वांना मानणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि मी अतुल शेठच्या बरोबरीने काम करतोय. पण मग अतुल शेठ का माझा फोटो टाकत नाही ते त्यांनाच प्रश्न विचारा तुम्ही.